नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. ही बघू शकता स्पेशल येलो कलरमधील साडी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा बघू शकता, हा पीस एक तुमच्यासाठी ओपन केलेला आहे मैत्रिणींनो. हा बघू शकता, मस्त असे पदरावरती मस्त असे टसल्स आहेत आणि डिझाईनही बघू शकता आपण. लहरिया पॅटर्नमधील डिझाईन येलो कलरवरती स्पेशल साडी, खूपच सुंदर अशी साडी आहे मैत्रिणींनो. सूत म्हणतात तर खूपच सॉफ्ट असं सूत आहे मैत्रिणींनो ह्या साडीचं आणि साडीही खूप लांब रुंद आहे मैत्रिणींनो. ही डिझाईनही खूप छान आहे मैत्रिणींनो या साडीवरती. आणि ह्या साडीला छोटीशी बॉर्डर आहे मैत्रिणींनो, खाली सुंदर अशी मस्त सुंदर अशी छोटीशी बॉर्डर ह्या साडीला पूर्ण साडीला आहे मैत्रिणींनो. साडीही बघून घ्या तुम्ही आधी, याच्यातले तुम्हाला कलरही दाखवणार आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला. आणि साडीही बघा, खूपच लांब रुंद अशी साडी आहे ही. आणि हा बघा त्याच्यावरती हा मॅचिंगचा ब्लाऊज पीस, खूपच सुंदर असा ब्लाऊज पीसही, याच्यातलं फॅब्रिकही खूपच छान आहे ह्या ब्लाऊज पीसचं. आणि साडीही खूपच मस्त अशी आहे मैत्रिणींनो. ही येलो कलरमधील साडी खूपच सुंदर अशी पॅटर्न आहे मैत्रिणींनो. हा डिझाईनही खूपच छान आहे मैत्रिणींनो या साडीवरती. बघू शकता खूपच लांब रुंद अशा साडी आहे मैत्रिणींनो ही. बघू शकता आपण, तुम्हाला दिसतच असेल आणि जवळूनही तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. बघू शकता खूपच सुंदर अशी साडी आहे मैत्रिणींनो ही. आणि यातले कलरही बघू शकता मैत्रिणींनो. ह्या बा असे कलर आहेत मैत्रिणींनो या साडीमध्ये, येलो कलरमध्येच आहेत, पण डिझाईन प्रत्येक साडीची डिझाईन वेगवेगळी आहे मैत्रिणींनो. हे बघू शकता खूपच सुंदर आहे ही साडी. तर बघू शकता खूपच छान याच्यावर डिझाईन आहे मैत्रिणींनो, मस्त फुलांची डिझाईन या साडीवरती आहे मैत्रिणींनो. आणि ही एक बघू शकता, वेगवेगळ्या येलो कलरमध्येच वेगवेगळ्या डिझाईनच्या या साड्या बनवलेल्या आहेत मैत्रिणींनो. हा बघू शकता खूपच सुंदर असा कलर येलो कलरमध्ये डिझाईन खूपच छान फुलांची डिझाईन दिसत आहे मैत्रिणींनो. हे बघू शकता आपण या पोस्टरवर दिसतच असेल मैत्रिणींनो, खूपच सुंदर अशी साडी ही आहे मैत्रिणींनो. ही बघू शकता आपण, हे बघा. आणि हे बघा खूपच छान अशा साड्या येलो कलरमध्ये, स्पेशल येलो कलरमध्ये आज आपल्या इथे आलेल्या आहेत मैत्रिणी. या हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.